नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे krishnakana या चॅनलमध्ये. काल झालेल्या कॅप्टन्सी टास्कमध्ये अरबाज, निक्की व जान्हवी यांनी डील केली होती. हे धनंजयने सगळ्यांच्या समोर सांगून टाकले आहे की अरबाज व अरबाज व संग्राम याने आधीच पै डील केली होती आणि पहिल्या फेरीत संग्रामने मुद्दामहून हारले होते आणि त्यासोबत त्यांच्याबरोबर जान्हवीसुद्धा होती, असे सांगून धनंजय याने जान्हवी आणि संग्राम यांचा गेम वाजवला आहे, गेम ब वाजवला आहे. त्यामुळे त्यांची अवस्था ही आता वैभवसारखी होणार का? त्यांनीसुद्धा आपल्या टीमची गद्दारी केली आहे हे आता सर्वांना समजल्यावर आता जान्हवी व संग्रामसोबत सगळे सदस्य आधीसारखं वागतील का हा प्रश्न आहे. कारण जान्हवी व संग्राम याने अरबाजशी डील करून बी टीमशी धोका केला आहे आणि हे धनंजय याने सर्वांसमोर म सांगितले आहे. त्यामुळे आता पाहायला रंजक ठरणार आहे की जान्हवी व.